म्हणलं आणि झुब्यातलं झुबं घेतले तर या जी काय दिसेल ती खरेदी करायचं काम तेवढं करायचंय, कारण की म्हणते तर तुला जे काय चांगलं दिसेल ती घे. पण आता कसं झालंय माहितीये का, मला सगळं चांगलं दिसायला लागलं या. आता कुठलं घ्यावं कुठलं ना घ्यावं हेच काय कळना. मग बघूया दाजींलाच विचारूया नेमकं काय घेतलंय काय नाही. कसं दिसतंय वा, किती भारी दिसतंय या.
आणि त्याला पैसे पण भारीच लागते, हलकं लागत नाही तर.
जाऊ दे की, काय न्यायचंय सगळं, खाय पिल लेन नेसल तेवढंच येतंय सगळं.
अगं मुक्ती उरक की चल, जरा बाहेर जायचंय ग.
कुठं बाहेर जायचं?
काय तर तुला थोडंफार घेतो की आज
काय घ्यायचंय तुम्ही?
काय तर वस्तू एखादी.
ऐकू पडले शेंगदाणा खाऊन.
लगा मी एवढा मोठा खर्च तुला आज करायला म्हणतोय, भलं साडी घेऊ काय घेऊ पण घ्यायचं उरक चल म्हणतोय.
बर
आणि त्या घरातलं शेंगदाण पडलं चार दारू तू खाऊ दे ना.
बर काय घ्यायचंय?
हा ते दुकानात गेल्यावरच, इथं सांगणार नाही.
बर म्हणजे तिथं गेल्यावर कळणार आहे, इथं कळणार नाही, घरी कळणार नाही, मग त्यासाठी उरकावं लागतंय काय की.
हम्म हम्म हा
मग बसला कशा पाय,
तू उरकोस तर मी काय करू?
मग उरकू म्हणता काय?
उरक की.
सांगाय काय घ्यायचं?
काय चपल्या दुकानात जाव, साडी दुकानात जाव, बांगड्या दुकानात जाव, पण जाव.
बर साडीच्या चपलेच्या आणखीन काय बांगड्याच्या, मग हे काय लय मोठं.
हम्म अरे माझ्या ऐपतीप्रमाणे मी घेणार आहे ती लय मोठा आहे, पण तुला इथंच सांगून काय उपयोग आहे?
मग त्यासाठी मला
समजा आता चपले दुकानात गेलं आणि चप्पल चांगली हायफाय पाहिजे, सात आठशे चप्पल घेतली, किरकोळ झाली का?
दीडशेच्या वर चप्पल घेताय का ते?
साडीच्या दुकानात साडीच्या दुकानात गेलं पाच सहा हजाराची साडी घेतली, हलकी झाली का?
सहाशेच्या पुढे घेताय का ते साडी? दीडशेच्या आत चप्पल होय लाजते.
जीवाला जीवाला जरा लाज, जिभेला तुझ्या हालूक हाय का नाही?
आधी न्यायच्या आधी तिथं चालू केलं या.
हा
काय घ्यायचं आहे तुम्ही मोठी वस्तू मोठ्या पैशाची?
आपण दोघांनी एक जाऊन बीपी काळे दुकानातनं साडी आणली, कितीची होती ग? पाच सहाशे वर घेत नाही म्हणती.
आठशेची वय होती होती.
हा तेराशे साडी आणली होती की.
अहो बया बया,
जरा काय कुठं तर जिभेला हात ठेव की बाया.
मग उरकू काय करू?
उरक म्हणून सांगितलं की.
मग आता काय साडी लगेच बदलती.
हा तू उरक तोपर्यंत मी एवढं शेंगदाण संपवतो.
बर बर.
तर मित्रांनो आज बायकोला काहीतरी कुठली तर वस्तू एखादी घ्यावं. कसं असतं, प्रेमाने एखादी वस्तू दिली म्हणजे तिला पण आवडते, पण तिला सांगून घेऊन जाऊन दिलेली वस्तू ती कसं असतं त्यात जरा म्हणजे हे राहत नाही हो, मजा राहत नाही. त्यामुळं आता आपण दुकानात डायरेक्ट गेल्यावरच बघू. ए दोस्तानो आलो बघा दुकानात. कविता ताईला गिफ्ट काय घ्यायचं आहे, घ्यायचं आहे मनी. आता ह्यातलं कुठलं घ्यायचं आणि कुठलं नाही.
हे समज नाही.
सगळंच घ्या.
नाही तो दुकानात सोनारा जाग खरेदी करा म्हणून तर आपल्याला ह्या बघा ही मनी घ्यायचं इथं.
<laughs>
तर एक ग्राम मनी घ्यायचं इथं, ह्याला किती ग्राम मध्ये बसते किती नाही बघू.
एक ग्रॅम घरी दीड ग्रॅम म्हणलं होतं, आता दीड वरनं एक वर आल्या तर परत एक वरनं अर्ध्यावर येऊन म्हणजे झालं.
हा
तर आणायचं आणायचं घ्यायचं घ्यायचं तर हे घ्यायचं आहे तर म्हणे. मला काय घरी बोललं नव्हतं की बा घ्यायचं आहे काय, पण आता घ्यायचं तर म्हणल्यावर आपण तर कशाला म्हणू म्हणायचं सांगा. आता सण सुद्धा आले तर सगळं घ्यायचंय तर घ्या म्हणलं.
आणि आपण दुकानात बी कुठं आलोय माहित आहे? गारडीच्या दुकानात आलोय, गारडीच्या सोनार जवळच्या जवळ, लांब पण नाही.
जवळच. हा
तर एक ग्राम मध्ये किती मनी बसते आपण बघू. तुमच्या कविता लय दिवस झालं मनी घ्यायचं होतं. आणि हे डोरलेन चार मनी घेतलेलं पण इथूनच घेतलेलं.
इथूनच घेतलं होतं.
तर बघा ग्राम मध्ये किती बसते ते.
तवा काय घेतलं बघा म्हणे म्हणलं आणि झुब्यातलं झुब घेतले तर या खरं घेतले तर का खोटं घेतले तर या घरी गेल्याशिवाय कळत नाही. पण आता जी काय दिसेल ती खरेदी करायचं काम तेवढं करायचंय, कारण की म्हणते तर तुला जे काय चांगलं दिसेल ती घे. पण आता कसं झालंय माहितीये का, मला सगळं चांगलं दिसायला लागलं या. आता कुठलं घ्यावं कुठलं ना घ्यावं हेच काय कळना. मग बघूया दाजींनाच विचारूया नेमकं काय घेतलंय काय नाही. कसं दिसतंय वा, किती भारी दिसतंय या.
आणि त्याला पैसे पण भारीच लागते, हलकं लागत नाही तर.
जाऊ दे की काय न्यायचंय सगळं, खाय पिल लेन नेसल तेवढंच येतंय सगळं, बाकी काय सुद्धा येत नाही सगळं. बहिणीनं मला तर लय आवडले बघा. ह्याच्यापेक्षा पण मोठं हायत व, पण त्याचं बजेट लय लांब जात या. म्हणून शिना म्हणलं थोड्या बजेटमध्ये घ्यावं. कसं आहे माहितीये का, आपली परिस्थिती बघून शिना काय पण माणसानं करावं. उगाच त्यांना हे करत बसणं काय चांगलं नाही.
मग आपली परिस्थिती आहे बघा एवढी
बघा की तुम्हीच बघा ह्या काय आपली परिस्थिती एवढी आहे. कसं आहे बहिणीनं, कुठलंही काहीही घ्या, बारकं नसतं मोठंच असतं. फक्त विचार चांगलं पाहिजे होतं दाजी सारखं. ती काय तुम्हाला हलकं वाटतंय का? एवढ्या एवढ्या डबीत आहे तर पण ह्याला पैसे लय दिले तर या पंधरा हजार रुपये बघा सोनार काका म्हणते ते पंधरा हजार रुपये, <laughs> ते सुद्धा म्हणते ते पंधरा हजार रुपये. तर बहिणीनं आजची खरेदी ही आहे की नाही बघा घेतलं, तुम्हाला खरं वाटेल सांगा हो तुमच्या तोंडात.
नाही. आज फक्त मनी घेतले आणि हिला आपण घेणार आहे, ती वस्तू घेणार आहे, पण पुढल्या महिन्यात घेणार आहे.
ही घ्यायची ठरली आमची. हा ही पुढल्या महिन्यात पैसे पिशे त्यांची ती बघणार आहे, ऍडजस्ट करणार आहे. तर आपण काय नाही बघा, आपण घेतल्यानंतर ना फक्त कानात घालणार आहे.
बोललो होतो ते आज थोडं का होईना केलं बरं का. ती म्हणायची सारखं मला सोनं पाहिजे, माझ्या गळ्यात काय आहे का, एवढं दोन मनी दोन डोरली आहे ती. तर ते एक आता आज हे काही घेतलं एक ग्राम.
बुडाला जाय, त्या डबीच्या बुडाला जाय.
आता सोनाराने डबीच मोठी दिली हो, यात कमीत कमी शंभर दीडशे मनी बसायचो की.
कसं निघतंय
त्याला आटे येते आणि तो ला दातान तोडायला लागली आहे.
असं आहे व्हय. मी असं असं करते पण निघाला तर बहिणीनं मनी बघा वीस मणी आहेत बरं का. तर हे वीस मणी जे हा एक ज्यादा येतं ज्यादा येतं.
एक ग्रामच्या वर आहे ही, एक ग्राम बी नाही तर ज्यादा येतं त्यापेक्षा बी.
तर आज
तर असू द्या, तिची इच्छा होती तिला असंच थोडं थोडं बरं का काय जमल तसं. आता भला अजून दोन महिन्यानं जो दोन महिन्यानं अजून एक ग्राम भर घ्यायचं, परत दुरली मोठी करायची, असं आपण हळूहळू हिला सोनं करणार आहे.
ग्रॅम ग्रॅमच करणार आहे तो बघा एकदम.
ग्राम नाही हिला एकदमच परत पुढल्या म्हणजे अजून एका महिन्याभरानं किंवा दीड महिन्यानं एकदम म्हणजे एक तोळ्याचं काहीतरी घ्यायचं.
हा कुठलं ह्याच काय ऐकताय तुम्ही, उगं खोटं बोलते तया. आता घेतलं
बरं हिला काय करायचं नाही, हिला आता इथनं पुढं काय घ्यायचं नाही, झालं एवढं चिकार झालं. मी काय खरं बोलत नाही, मला काय खोटं बोलायला येत नाही.
बस. नाही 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 नाही.
नाही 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 करायचं नाही म्हणजे नाही. जो आता विषय संपला म्हणजे संपला. कसं असतं एखाद्या चांगलं करायला लागलं तर त्याला वाटतं नाही मी काय करत नसते, ती खोटं बोलते ती.
अहो एक तोळा म्हणजे काय जोक आहे काय? जोक नाही एक तोळा. एक तोळ्याला लय पैसे लागते तर आपल्या पैसे इतकं नाही तर
आणि तुला एक तोळ्याचं घेतल्यावर काय का ना, तू मागं ती फक्त तोळ्याचं घेतल्यावर हा
पैस लागली आपली, हजार रुपयाची पैस लागली. तुम्ही जर नाही घेतलं तर
अरे तुला एक तोळ्याचं घ्यायचं आहे, त्याला एक लाख दहा हजार जाणार आणि तू हजार रुपयाची पैसे लावते, काय पाच पन्नासची तर लावली नाही का?
कुठून आणायचं पाच पन्नास?
हा
बरं जाऊ द्या बहिणीनं, लय असो किंवा थोडं असो, घेतलंय ह्यात समाधान मानावं माणसानं. आणि प्रेमानं घेतलेलं लाख मोलाचं असतं. ह्यांनी जे आज घेतलंय ते खरंच माझ्या मनाला लय भारी वाटलं. Thank you thank you thank you घेतल्याबद्दल thank you.
अहो तुम्ही एवढं घेतलंय प्रेमानं, पण तुम्ही त्यात समाधानी नाही, त्याचं मला वाईट वाटायला लागलं.
समाधानी आहे म्हणलं की हाय का आता समाधानी आहे म्हणले तरी असं बोलते तर.
मी तर हिला जाताना काय म्हणलो होतो, तुला पाचशेची साडी घेईन किंवा सातशेची घेईन किंवा चपली या दुकानात नेऊन चार पाचशेची चप्पल घेईन, एवढं हिला सांगून देखील कसं असतं माहित आहे, एखाद्याला सवयच असते, किती बी जीव तोडून करा, घालवून पैसे खर्च करून करा, पण त्यात समाधान नसतं. समाधान माणसाला द्यायचं म्हणलं तर त्याला काय पाहिजे माहित आहे, हाईच कंडिशन पाहिजे, त्यावेळेस माणसाला समाधान होतं.
बघा कसं बोलते ते, हाय ही कंडिशन पाहिजे. लय बोलताय घेतलं म्हणून आज लय लागले तर बघा हायवेत उडायला.
हवेत उडाय नाही, मी काय म्हणलंय माझ्या शक्त्यानुसार माझ्यानं पेलेलं असं मी घेईन.
बरं
या वेळेस एक ग्राम घेतलं, पुढल्या वेळेस नाही जवळ पैसे नसला अर्धा ग्राम आणीन, पण आणीन.
हा बरं बरं.
मी हिला काय म्हणलंय, महिन्या दोन महिन्याला तुला थोडं थोडं सोनं करीन, पण हिचं कसं आहे, खाल्ला तर मोठाच घास खायचा, नाही तर मग मला जेवायचं नाही.
नाही मला तसं म्हणायचं नव्हतं.
तू उपाशी राहा, मला काय बोलू नको, माझ्यानं काय इथलं पुढं तुला काय सोनं घेणं होणार नाही. काय मी आता माझ्या मा स्वतः करता मी काय तर करेन, पण तुला काय करणार काय?
काय करता स्वतः करता काय करता?
दहा हजाराची कपडे आणीन, पाच हजाराची शर्ट आणीन, दहा हजाराची पॅन्ट आणीन, पण स्वतःला खर्च करेन, तुला करून उपयोग.
बरं करा.